निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
कोपरगाव तालुक्यातील माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे तसेच बिपिनदादा कोल्हे यांच्या ताब्यात असलेला संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर शासनाच्या विविध विभागांकडून धाडी टाकण्यात आल्यात. या धाडीमागचं स्पष्ट कारण झालेलं नाही, परंतु या धाडीमागे नेमकं कारण काय आहे याची उलटसुलट चर्चा मात्र कोपरगाव तालुक्यासह संपूर्ण नगर जिल्ह्यात सुरू आहे. याबाबत शासकीय यंत्रणांकडून दुजोरा मिळत नसला तरी याची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. दरम्यान संजीवनी उद्योग समूहावर आजवर एकही ठपका नाही. आम्ही केवळ शिक्षक निवडणुकीत उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला म्हणून आकासाने संस्थांच्या तपासण्या सुरू करण्यात आल्या आहेत, अशी खंत कोल्हे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. शिक्षक मतदारसंघात ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांची पाठराखण होते. उमेदवारी अर्ज दाखल करताना काही उमेदवारांना हाणामारी झाली, त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. मात्र दुसरीकडे आमच्या संस्थांची तपासणी केली जात असल्याची खंत यावेळी कोल्हे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. या कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे आहेत. गेल्या काही वर्षात विवेक कोल्हे यांनी काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा हात हाती घेत भाजपामध्ये अवडंबर माजवलं होतं. थोरातांच्या साथीनं त्यांनी विखे विरोधात जाहीर बंड पुकारलं होतं. त्यातच नगर दक्षिणमधून मोठी रसद विखेंच्या विरोधात पुरवली असा ठपका देखील विवेक कोल्हे यांच्यावर आहे. या कारणांमुळे विवेक कोल्हे राज्यभरात चर्चेचा विषय बनलेत. आज त्यांच्या कारखान्यावर धाडी पडत आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित साखर कारखान्यासह संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागांच्या धाडी पडल्यात. तीन जूनपासून आतापर्यंत तीन वेळा शासनाच्या राज्य उत्पादन शुल्कसह शिक्षण विभाग यासह विविध प्रकारचे धाडसत्र सुरू आहे. त्याचा अहवाल नाशिक येथील आयुक्त कार्यालयात पाठवण्यात देखील आला आहे. या सर्व घटनांमुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अध्यक्ष असलेल्या संजीवनी अर्थात शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याशी संबंधित संस्थांवर तीन जून पासून तीन वेळा धाडी पडल्या. हे धाडसत्र सध्या अजूनही सुरूच आहे, अशी माहिती आपल्या हाती आली आहे. Rajsatta News bureau, Kopargaon.